Spardhapariksha Digital Study. 2 सप्टेंबर 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 2 सप्टेंबर 2025 चालू घडामोडी. 1. राष्ट्रीय कार्यक्रम व उपक्रम. अ. राष्ट्रीय सरस मेळा 2025. 20 ते जानेवारी 31 दरम्यान केरळच्या चेंगन्नूर येथे आयोजित, ग्रामीण उत्पादनांना प्रोत्साहन देणारा मेळा. ब. उद्यम सखी पोर्टल. MSME मंत्रालयाने महिला उद्योजकांना समर्थन देण्यासाठी सुरू केले. क. WAVEX startup challenge 2025. माहिती व प्रसारण मंत्रालयाने सुरू केले, AI आधारित बहुभाषी अनुवाद साधन, भाषा सेतू, विकसित करण्यासाठी. 2. शिक्षण व अहवाल. अ. UDISE plus अहवाल 2025. शिक्षण मंत्रालयाने प्रसिद्ध केला. 2023 ते 24 मध्ये विद्यार्थ्यांच्या नोंदणीत 1 कोटीपेक्षा जास्त घट दिसून आली. ब. जागतिक नवोन्मेष निर्देशांक 2025. जागतिक बौद्धिक संपदा संघटनेने विपो प्रसिद्ध केला, नवोन्मेष क्षमतांवर आधारित क्रमवारी. क. युनेस्को साहित्याचे शहर 2025. कोझिकोड, केरळ ला साहित्याचे शहर म्हणून मान्यता. 3. आरोग्य व समाज. अ. गुइलैन बॅरे सिंड्रोम GBS प्रकरणे. ऑगस्ट 2025 मध्ये गाझामध्ये या रोगाच्या प्रकरणांमध्ये वाढ. ब. गिरमिटिया. 19व्या शतकात ब्रिटिश वसाहतींमध्ये काम करणारे भारतीय अनुबंधित कामगार. क. दिदाई जमात. प्रामुख्याने ओडिशामध्ये आढळते, चंपा रासपेडा यांच्या यशामुळे चर्चेत. 4. संरक्षण व लष्करी सराव. अ. आरोग्य सेतू अभ्यास. भारतीय सैन्याने आसाममध्ये पहिल्यांदा आयोजित केला. ब. मैत्री अभ्यास. भारत व थायलंड यांच्यातील संयुक्त लष्करी सराव, 14वे संस्करण 2025 मध्ये. क. आकाशतीर प्रणाली. भारतीय सैन्याने समाविष्ट केलेली स्वदेशी ड्रोन विरोधी प्रणाली. 5. विज्ञान, अवकाश व तंत्रज्ञान. अ. शुक्रयान -1. इस्रोचे शुक्र ग्रहासाठी 2025 मधील मिशन, वातावरण व पृष्ठभागाचा अभ्यास करणार. ब. अग्निबाण रॉकेट. अग्निकुल कॉसमॉस या खासगी भारतीय स्टार्टअपने 2025 मध्ये यशस्वी प्रक्षेपण केले. क. जगातील पहिला 6G उपग्रह. चीनने 2025 मध्ये प्रक्षेपित केला, उच्च गती संचार तंत्रज्ञानासाठी. 6. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नियुक्त्या. अ. CISF महासंचालक 2025. राजविंदर सिंह भट्टी यांची नियुक्ती. ब. पॅलेस्टाईनला मान्यता. सप्टेंबर 2025 मध्ये फ्रान्सने पॅलेस्टाईनला मान्यता देण्याची घोषणा केली. क. IFFI 2025 यजमानपद. गोवा. आंतरराष्ट्रीय चित्रपटांचे प्रदर्शन करण्याची परंपरा कायम.
7. व्यापार व अर्थव्यवस्था. अ. ECOO 2.0 दशांश प्रणाली. विदेश व्यापार महासंचालनालयाने निर्यात प्रक्रियेसाठी सुधारित प्रणाली सुरू केली. ब. CFLOOD platform. CDAC Pune आणि केंद्रीय जल आयोगाने पूर व्यवस्थापनासाठी विकसित केला. क. बुलेट ट्रेन प्रकल्प. मुंबई अहमदाबाद हाय स्पीड रेल जपानच्या सहाय्याने 2025 मध्ये पूर्ण. 8. विशेष मान्यता व सांस्कृतिक वारसा. अ. योगाची राजधानी. 2025 मध्ये ऋषिकेशला भारताची योगाची राजधानी घोषित. ब. अब्दाल कुरी बेट. हिंदी महासागरात स्थित, बातम्यांमध्ये चर्चेत आलेले. क. ओंगे जमात वन धन विकास केंद्र. डुगोंग क्रीक येथे अंदमान निकोबार प्रशासनाने स्थापन केले. 2 सप्टेंबर दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. 1916, पटणा उच्च न्यायालयाची स्थापना. 1920, महात्मा गांधींचे ब्रिटिश सरकारविरुद्ध असहकार आंदोलन. 1946, भारतात अंतरिम सरकारची स्थापना झाली. जन्मदिवस. 1886, साहित्यिक, विचारवंत व अस्पृश्यता निवारणासाठी सतत प्रयत्न करणारे कृतिशील समाजसुधारक प्राचार्य श्रीपाद महादेव माटे तथा श्री. म. माटे यांचा जन्म. मृत्यू 25 डिसेंबर 1957. मृत्यू दिवस. 1960, वनस्पतितज्ज्ञ, विज्ञान वर्धिनी महाराष्ट्र या संस्थेचे संचालक डॉक्टर शंकर पुरुषोत्तम आघारकर यांचे निधन. माहिती संकलन, Spardhapariksha digital study.
At Spardhapariksha Digital Study.